अंगावरती सांडवायचं असतं. गणपती बाप्पा. ती शंका होती की
शुभ सकाळ सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर मित्रांनो, काल मस्तच आमची ॲनिव्हर्सरी अशी साजरी झाली आहे. रूममध्येच आम्ही केक वगैरे कटिंग केलं आणि जेवायला पण इकडेच आणलेलं रूममध्ये. तर पडेल ती. तर आता आम्ही महाबळेश्वर जे काही पॉईंट आहेत ते फिरतोय, फिरण्यासाठी चाललो आहे. सकाळी लवकर उठायचं होतं 7 वाजता, पण आता लेट झाले, 8 वाजलेत. आता निघतोय, थोडा नाश्ता करतो, मग बाकीचे ते जे पॉईंट आहेत ते बघण्यासाठी जातो. चला, आम्ही इकडे सगळे रेडी झालो आहे आता. पूर्वेश, गुड मॉर्निंग बोल. Good morning. चला, ही अशी आमची रूम होती. चलो, आता आम्ही निघालो. हे पूर्वेश, उघडलंस ना? चल, पुढं चाला बघ गाडी उघडायला. थांब, लावून घे जरा.
ड्रोन पण फिरवायचा असतो गाडीचं.
हे लावून घेऊ बाजूला. चला मित्रांनो, आता महाबळेश्वर जो मेन मार्केट आहे त्याच्या बाहेर निघलो. आता जाते ओल्ड महाबळेश्वरला, श्री क्षेत्र महाबळेश्वरच्या इथे दर्शन घेतो तिथे जाऊन. जो जुना रस्ता आहे तिकडे रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तो बंद केला आहे. आता <laughs> फुल जो 6 किलोमीटरचा रस्ता आहे, आता 10 किलोमीटर रॉंगने जायला लागेल. वेण्णा लेकच्या इकडून जायला लागेल, कारण की रोडचं काम चालू असल्यामुळे रस्ता बंद केला आहे. तर चला, मस्त क्लायमेट पण मस्त आहे, एकदम थंडगार वातावरण आहे.
हा बघ घोडा घोडा.
घोडा ना.
हा.
गरमीत इकडेच या.
गरमीत ना इकडेच मस्त वाटतंय ना लोकेशन?
सेम हिवाळा.
एक नंबर.
मा घोडा बघितला का?
आपण पुढे गाडी थांबू पुढे फोटो काढायला.
फोटो काढ.
ए घोडा, पूर्वेचा घोडा.
तो बघ आला अजून. आबा आबा रे.
ए घोडा, ए पूर्वेश घोडा, ए पूर्वेश घोडा, पूर्वेश घोडा, पूर्वेश घोडा,
तो बघ अजून मागे तो बघ अजून एक आला.
पूर्वेश घोडा. 40 रुपये पार्किंग. असं झाडांच्या आतून चाललोय आपण ना.
चला, आम्ही आलो आता. गाडी इकडे पार्किंग केले. ॲक्च्युली एंट्रीलाच तिकडे पैसे घेतात, पर पर्सन 25 रुपये आणि गाडीचे 50 रुपये आणि इकडे पार्किंगचे वेगळे पैसे. काय काय म्हणणार. आता जातो, इथे गाडी लावली, आता दर्शन जातो. इथे समोर मंदिर आहे, मस्तच मंदिरात जाऊन दर्शन घेतो. आतमध्ये काय गेले, आतमध्ये काय व्हिडिओ शूटिंगसाठी काही अलाउड नाही, पण तरी पण बघतो की जेवढे होईल तेवढे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे गाडी पार्किंग आहे. इकडे 50 रुपये कार पार्किंग, टू व्हीलरचे 20 रुपये. केले लॉक. सो चला मित्रांनो, आपण आलोय महाबळेश्वर देवस्थान इथे. ये इकडे. हा इकडे असा समोर मंदिर आहे. आता मंदिरात जाऊ. हा इथे दर्शन झाल्यानंतर आपण तिकडे दुसरं एक मागे मंदिर आहे, तिकडे जाऊया. कशी गारगार हवा सुटले. हा फॅन पाहिजे का? फॅन पाहिजे का तुला?
ऊन कडक हवा गार, ऊन कडक हवा.
हा हा, मस्त गारगार हवा सुटते. प्रतापगड तिथे गेलतो तेव्हा मला भरपूर गरमी गरमी नुसतीच. हो, ढग बघ कसे चाललेत फास्ट. हे बघा, गर्दी बघा मित्रांनो किती आहे, खूप गर्दी आहे आज. हा काय? हा इकडून मुख दर्शन आहे आणि इकडे भरपूर लाईन आहे, त्याच्यामुळे इकडून काही जण मुख दर्शन घेत आहेत, पण आपण मुख्य दर्शन घेऊया इकडे.
खाली उतर, कॅमेरा तिथे पाठीमागे कॅमेरा आहे बघ, दिसतो तुला? पप्पा
रडते कशाला तू?
मंदिर घे.
मंदिर परिसरात आपले मोबाईल कॅमेरे बंद ठेवा. मंदिरात फोटो काढणे व चित्रीकरण करण्यास सक्त मनाई आहे.
चल.
मस्त लाडूंचा प्रसाद आहे. सुरेश, मस्त बाप्पाचं दर्शन झालं ना? हा.
तुला आणलं मला ते.
चला, लाडूचा प्रसाद घेतलाय.
आणलं मला पण घे.
हा हवा हवा हवा.
नाही नुसती मजा.
ये बाप.
हे देव असतील हे.
चला, आता कुठे जायचं पूर्वेश? हा चल, हे एक दर्शन झालं आजचा. दुसरं दर्शन त्या साईडला जाऊन घेतो मंदिरात. चल चल, इकडे चल. चल आपण चल, आपण चल.
थांब, गर्दी कमी होते ना इकडं.
सॉरी,
थांब, गर्दी कमी होते.
हे तिकडे नको. पड पाय. ओके,
फोटो घे.
घेतला. चल तिकडे असं राऊंड मारून चल मागे.
हे इकडे.
पुरेश इकडे.
तू बॉटल पकड दे.
हबा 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 हबा.
तुझे देव आहे. हसते. तू चालते धर. चाल.
या चल. ये दीदी आली. ये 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 या.
चल. चल.
हे बघा, इकडे पाच नद्यांचा उगमस्थान आहे. तिकडे आलोय आता दर्शनाला. बाजूलाच आहे.
500 रुपये दंड.
जा पाय पडून ये जा.
खाली कुठं?
मग काय नाही.
पॅन्ट वरती घे. नुसती मज्जा पाण्याची मजा आली.
ये बस. इकडे पिण्याच्या पाण्यासाठी आणि इकडे पाच नद्यांचा उगमस्थान आहे, तिकडे चाललोय आपण.
जय श्रीराम.
काढताय ते वाजून दाखवा तुम्ही.
हा, म्हणजे रेकॉर्डिंग करायचं.
हा.
तुझ्याच एक वेगळा कलर आहे, ब्लू.
इकडे महाप्रसाद आहे, बघूया आहे का, असेल तर घेऊ, नाही तर बाहेर जाऊ. चला, इथं महाप्रसादासाठी बसलेत सगळे. ही अशी इकडे लाईन असते महाप्रसादाला आणि आम्ही बसतोय, प्रसादाचा आनंद घेतो. बाहेर बाहेर पैसे नको संपवायला.
आस्वाद. हो, पैसे.
मग बाहेर पैसे नाही जमणार हॉटेलला गेलो.
हो, पण हा देवाचाच असं ते.
हा, महादेवाचा प्रसाद नाही ना. जेव्हा आम्ही काल गेलतो शिवथरघळ, तेव्हा पण खिचडी होती, मस्त लागलेली. आज पण मस्त खिचडी आहे.
वास मस्त येतो.
हा स्मेल पण मस्त येतोय. बुंदी आहे, लोणचं आहे, मस्तच. डबल घेऊ. <laughs> वडापाव पाहिजे, पार्सल पाहिजे. जेवण तर जेवला थोडा आणि वडापाव पण घेतलाय नाही. काय दिदूला आमच्या चाय घेतले, चायमध्ये शेव टाकून खाणार ती.
ते बघ किती आहे.
जय श्रीराम.
बघा, महाबळेश्वर मध्ये एकदम जुना मंदिर.
पाडशील. मोठपणा करून पाडलीस ना मग
हा बा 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 बा.
हे बघ तनु. हे बघ.
ही तनू आमची. <laughs>
नीट नाही काढत आहे, जाऊ दे.
सर्व आटला पाणी धरणाचा.
हा, तिथं.
हा?
धरणातला पाणी आटला सगळा.
ना मग काय रोड आहे.
हा सर्वात जुना मंदिर, म्हणजे एकदम जुना, प्राचीन काळातील.
लक्ष पण मस्त. ही बघ काय दिसत.
याला किती मजा बघ. ये उतर खाली.
सामान सगळं आणलं मला.
ते तुला शेव.
बुबू.
पप्पा, उरायचं कधी?
गणपती बाप्पा.
जागृत देवस्थान हबप पूर्वेश महाराज कुठले ध्यानस्थ बसलेत. चला बस झाला या. पकड पकड दादाला. राहू बी.
दगड.
पकड पकड दादाला, दादाला पकड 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 पकड. या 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 या. आ ये इकडे खाय, खाऊन घे. तब दादा बघ तिथं, तो दादा तब उठ. पकड पकड, जा धाव धाव धाव. आ. चल गप, जंगलातून चाललेस ना तू? तिकडे बघ. माव माव भू. <laughs> चला आता आपण दुसऱ्या पॉइंटला चाललोय. इकडे सर्व बघून झाले आपला. आता हा पॉइंट बघून झाल्यानंतर ए थांब गप सुरेश, थांब जरा, मी शूटिंग करतोय.
मस्त व्ह्यू आहे. 2 मिनिटं थांब ना, बोलतात ना.
आता इकडे हा पॉइंट बघून झाल्यानंतर मग आम्ही घरी जाणार. इकडे पण भरपूर गर्दी आहे. हे इकडे चल, इकडे चल. पुढं असं वाटतं समुद्रच आहे ना. <laughs> हा
थंड हवा.
काय बोलतोय? चल तिकडे चल, खाली चल ना. उतर.
जसं काही हिलाच दम लागतोय.
ए पडशील थांब. मस्त वाटतं इकडे आल्यावर. काय कुठला पॉइंट आहे?
Elephant point.
Elephant point. आणि समोर आहे तो तिकडे प्रतापगड आहे, समोरचा व्ह्यू. चला इकडे समोर ना दाखवतो तुम्हाला.
दिदू आमचं शायनिंग बघ. मला लावलं का मारायला बोलली म्हणून तो गप झाला. तुडू दे का?
याला काहीतरी खायला पाहिजे, चाललंय पुढे पुढे. बघ.
सांडवशील सांडवशील.
हा सांडवशी अंगो मला.
अंगावरती सांडवायचं असतं.
हा.
आणि समोर उभा ठेवा, चालू ठेवा. ठेवा तिथं काय.
हे बघ काय गु गु काय. ये इकडे, भात झालं ये.
इथे टाइमपास चालू आहे आमच्या आहोंचा, शिट्टी वाजवण्यात मग्न आहे.
50 रुपयाला एक, 50 रुपयाला दोन, 30 रुपयाला एक.
त्याचा पैसा वसूल करतो. इकडे हा अजिबात ऐकत नाही.
फायनली CNG भेटला. बापरे, महाबळेश्वर जाऊन आलो पेट्रोलवरती आणि आता भेटला. ह्याच जातेली ह्याच पेट्रोल पंपावरती CNG टाकायला आलतो, पण CNGच नव्हता. आता भेटला शेवटी, टाकी फुल करतोय. तर यांना थोडा भूक लागली तर नाश्ता करायला थांबलो इथे महाडच्या इथेच थोडा पुढे नीलकमल हॉटेल, रिव्हर साईडला हॉटेल आहे, मस्तच आहे. तुम्हाला दाखवतो तिकडे नदी. थांब, तिकडे जाऊ नको जास्त जरा. बघ किती भरले नदी ना, मगर आहे त्याच्यात मगर. ये मागे इकडे, आतमध्ये असतात, खाली गेले होते डायरेक्ट पकडतात. मस्तच हॉटेलचं लोकेशन आहे इकडे.
पप्पा, ते बघ ना नदी.
हा बोल ना. हा नदी माहिती आहे, दिसते मला.
इथं अशी उडी मारतो मग.
हां, इकडे नाश्ता घेतलाय यांना, यांना म्हणजे मला पण. नंतर बघू जेवणाचा. अहो, याला पाव, बुर्जी पाव, बुर्जी पाव, अंडा, अंडा आमलेट पाव, आमलेट.
आमलेट.
देतो तुला काय? तिला चाय मागवलाय, चायमध्ये बिस्किट खायला ती, कारण की हे तिखट काय खाणार नाही. इकडे इंदापूरच्या मध्ये फरसन घ्यायला थांबलोय.
ते केळीचे.
मस्त मस्त फरसन आहेत, फ्रेश.
आणि
सो मित्रांनो, फायनली लास्ट नाको हॉटेलला जेवायला आलोय, the end.
चल ना पुढे.
नाको हॉटेलला फुल गर्दी आहे, वेटिंगला वेटिंगला सगळे आहे. ॲक्च्युली आता डिश मागवतो आम्ही काय काय दोघांसाठी. आता काय खाणार नाही, मागाशी त्यांनी जास्त खाल्लंय नाश्ता, त्याच्यामुळे आम्ही दोघात, मी पण थोडंच खाईन कारण की लेट झाले, 11 वाजले, त्याच्यामुळे थोडंच खाईन. पब्लिक दाखवतो बा किती वेटिंग आहे. हे चिकन लपेटा मागवलाय, रोटी मागवले, राईस मागवलाय मस्तच.
थांब ना.
तर चला मित्रांनो, फायनली हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. ॲक्च्युली खूप उशीर झालाय आणि किती वाजलेत? 12:30 वाजले. हा, भरपूर लेट झाले आज, आम्हाला यायलाच उशीर झाला. तर काय वाटतं तुला कश?
मस्त वाटलं हॉटेल पण.
हा थांब रे, बोल.
ज्यांना कोणाला असं वाटत होतं की आमचं लग्न झालं झालं मोडेल, तर माझं असं हे म्हणजे सांगणं आहे त्यांना की ज्यांची शंका होती की आमचं काल 9 वर्ष पूर्ण झाली, 10व्या वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि आम्ही खूप आनंदात आहोत.
इकडे.
देवाकृपेने आम्हाला 2 मुलं आहेत, एक मुलगा आहे मोठा आणि एक मुलगी आहे. त्याच्यामुळे
आणि ॲक्च्युली लव्ह मॅरेज झाल्यानंतर काय कायचा मोडतो, टिकत नाही काय नाही असं, पण काय काहींना असं वाटतं.
हा सो आम्ही करून दाखवलं.
चलो 10 10 10 वर्ष नाही जास्त, 10 आणि 5 <laughs> 10 नाही.
<laughs> पण आम्ही इथपर्यंत आलो की आम्ही एवढं करून दाखवलं. त्याच्यामुळे मला हेच सांगणं आहे की ज्यांची जी शंका होती ती मनातनं काढून टाका.
चला चला, आता हा व्हिडिओ इथेच एंड करतो.
Bye bye.
Bye, good night.